एक बाई काय घमेलं आणि ह्याचं काम करणारी घेऊन, तिला ते बघायचं होतं हवा येऊ द्या. ती बघायला सतत, ती माझी फॅन प्रचंड.
हां.
तर ती बाजूच्या जायची घरात, तर ते बंद करून घ्यायचे. नाही आता नाही, बस झालं. तिला बघायचं होतं. पण मग स्वतः तिने कष्ट करून पैसे जमवून TV घेतला.
वाह!
<chuckles> आणि माझा फोटो लावला देवाच्या बाजूला तिने.
My God.
आणि ते काम करायला जाताना पाया पडून कामाला जायची.
<chuckles>
आणि मला हे मित्रांनी सांगितलं, की एक बाई आहे, ती असं-असं आहे. म्हणलं तिला कॉन्टॅक्ट कर. कारण आमचा हजारावा एपिसोड करायचा होता.
हं.
तिला आणू इथे. आणि मलाही नाही माहिती एवढं कोण असेल. ती मग तो एपिसोड बघितला लोकांनी.
हो, हो.
आणि मग तिला साडी चोळी व्यवस्थित चॅनलने दिले. माझ्या बायकोनी तिला नंतर दिलं पाठवून.
हं.
आणि तिची मुलगी, तिला त्या बाईने मुलीला ॲक्टिंग ह्याच्यात टाकलं. शिकते ती पोरगी, की कधीतरी तुला bhau kadam भेटेल.
हं. वाह!
ते.
बापरे!